आता लय लांबनं वडून आलो या इथं. आता जागा बघतोय बिराड पाडायला, जागा थोडासा गावला या. जाग बी आख गेल्या ते तारा झाल्यात आख्या. वाव
आमचं धान्य चारता काय इथं? होय रे? ए, जाऊ द्या सरळ सरळ जा.
काय म्हणतात काय म्हणतात?
इथं नको मावशी.
अहो चारा नाही आलो बाबा म्हणाव.
तिकडं मग जागा आहे, तिकडं जाऊ दे त्या वारूला पैशी त्या त्या वारूला पैशी जा जा तिथं नका. तिथं का आमच्या आमच्या म्हशी आहे दहा पंधरा. तुमच्या पाया पडू का तुमच्या?
अहो बाबा आम्ही सकाळच्या पारी जाणार आहे.
तुमच्या पाया पडू का तुम्ही? जा, हे जाऊ दे मावशी, जा तुझ्या
अहो दादा आम्ही सकाळ लवकर लय लांब ना आलोय, पाऊस येतोय आम्हाला, पावसाने लय ताप दिलाय आज दिवसभर.
तिकडे बसा ना. मी म्हणतो
व आज पाऊस पडतोय तुम्हाला तर माहिती आहे.
पाया पडू का?
सकाळ सकाळ लवकर जाणार आहे.
ए, जाऊ दे मावशी, जा. हे बघ कसं आहे, कुत्री सोडशील घरी जा रे. तिथं त्यांनी मला लावलं कुत्री सोड जा ना. मी तिथं पाण्यात त्या कंपनीच्या पाण्याच्या वार
अहो बाबा ऐका तुमच्या पाया पडतो,
तू माय माया पाया नको, मी तुझ्या
असू द्या तुम्ही आश्चर्य.
नको नको तुम्ही.
सकाळ सकाळ आम्ही दिवस आमची मेन राजवा तुमच्या तिकडे लावणार नाही आम्ही.
अरे नाही नाही तिकडे जा ना, मी म्हणतो ना पाणी बी नाही तिकडे.
अहो तुमचं खरंय.
ए जाऊ दे, ए जा मावशे जा, ए जा रे मावशे, तू म्हातारी आहे, जा जा जा. ए चला.
काय ती म्हातारी जमून गेली काय ती म्हातारी तवा असं नाही रे बाबा.
नाही ना जा तिथं त्या गाडी पैसे जायला दम दमशिंग आता काय बोलू नको.
अहो ऐका ना, तिकडं बी तशीच लोक करणार, तिकडची बी लोक तशीच करणार बा.
तुझ्या पाया पडू का नाही म्हणणार. हे बाय बघ, अरे मी सांगितले त्याला तिथं जा.
हा आता आम्हाला माहिती आहे दरवर्षीचा जागा. अहो आम्ही रातची रात बसणार आहे, सकाळ दिवसाच्या बरं नाही आम्हाला.
तुझ्या पाया पडू का मी? चल ए जाऊ दे, जा जा मावशी, ए जा मावशी.
पावसा पाण्याने का दुखणे आल्या तर सगळी पोरण बिरण आजारी पडल्या ते.
तिकडं काय याला बोलायला लावता?
कुठं?
ए बोलायला लावू नका, जा आई.
हे काय या माळाला इथं बसा ना.
अहो तिथं बी बाबा बसून देत नाहीत अहो त्या माळावर बी.
हा जा ना कुठं? अरे त्या माळाला जा ना, आमचाच आहे त्या गाड्यांच्या तिथं जा ना बस. मी सांगितलं ना तुला.
आणि तिथं पाणी नाही प्यायला हो बाबा.
पाणी झालं माझं पाणी त्या कंपनीमध्ये म्हणून तेवढं.
हा काय ते सिमेंटाचं पाणी पाजता काय आम्हाला?
अरे सिमेंटचं नाही त्यांचं, हापसं बिपसं आहेत.
हा
अरे हापसं आहे बाई, अशी काय करते? मी काय तुला खोट
काय हो आम्ही काय रातची रातच
ही काय आता इथून धनगर नाही, या वड्याच्या कडेनी बसतात इथं,
नाही नाही इथं नाही.
कुठं?
या वड्याच्या कडेनी आणि पाणी इथून घेतात.
अहो बसून या बरं ते प्रत्येक म्हशीवाले तशीच करतात आम्हाला. रातची रात आम्ही उलट कडेला बसतोय, मध्ये नको जायला म्हणून.
अरे तुझ्या पाया पडतो इथं, मग बागायत बिगायत हे कुत्रे हे बघ सगळं बागायत आहे तुझ्या.
आम्ही जा रात्रभर आमची दुटी असते बाबा चालू.
आ, तू तुझ्या पाया पडू का मी? ए ए जाय मावशे, ए जाऊ तिकडे जा. मी म्हणतो ना तिथं बसा मस्त. ते बघ मोकळं मोकळे अख्ख.
अहो
ते तिकडे मोकळं आहे, हे इकडे मोकळं आहे,
तू कायला फोटो काढी?
काढायचं आपला असं. आव
अरे पायात माझ्या काटा मांडा मावशे, तुझ्या पाया जा ना बाबा तिकडं का जा सरळ तेव्हा तिथं त्या वारुळा पैशी बसा बिनधा, त्या वारुळा पैशी बसा ना.
ते रान मोकळंच आहे तिकडे.
ए
अगं मावश्या तिथं बी बसून देत नाही बाया, काय तुला सांगू आता. सर पडेल बाबा पडेल सर.
सर बाळा त्याकडे. हा
जाऊ दे मी कुठे
आता तिथनं जर उठावलं ना तर तुमच्या बिरा घरी येणार. काय जेवाय कशाला येणार आहे आम्ही?
माझ्या घरी जेवाई
जेवायला नाही यायचं आम्हाला, फक्त रातची रात नुसता आसरा द्यायचा असतो तुमच्या सारख्याने गाववाल्याने.
नाही रे नाही
गाववाल्याने असं ताणाचं म्हणलं दुसरीचं किती ताणत्यान.
नाही रे बाबा जा. इथं धान्य आहे.
हा हा हाय बरोबर आहे, पण आम्ही काय बकरे अहो बाबा आम्ही नुसतं लोकात घास आला होता, रात्रभर दुटी असते आमची.
धान्य आहे म्हणून हे बघ धान्य नसतं ए धान्य अरे धा बाई धान्य नसतं तर मी तुला ए
हा
मग बोललो नसतो तुम्हाला धान्य आहे नाही तर.
हा हो लय व असे लोक आम्हाला त्रास देतात, काय सांगायचं. आम्ही लांबून आलोय, तुम्हाला सांगते लय लांबून आलोय आम्ही. दिवसभर आज भिजतोय बी पावसात पोरण बिरण आमची, आणि तुम्हाला आम्हाला रातची रात आम्हाला वाडा पाडून द्या नाही तर.
नाही आम्ही काय आता आम्ही जवळ
अहो एक दिवस सांभाळाय काय झालं, माणूस पाहुणा आल्यावर काय पाहुण्याला काय सोडून देतो वय. मला दर गोडा वड
आम्हाला बसून घ्या.
वड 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 या करतात बाई आवड. आय देवळाच्या पड्यात वडू चला, देवळाच्या पड्यात दिसतोय बाय जागा वडा. वय का मावशी? हो हा ते देवळाच्या वरती दिसतोय ना बाई, तो वाटव येतोय ना बाई. कोणा का तिकडे आणू वय वा मग? हा पाडू मग इथं, पाडू का आपलं इथं? पाडू का इथं? सोडा रे पोराव सोडा. तुम्ही कुठे शेळ्या घेऊन आले चाराय?
आणि मग शेळ्या आहे बा, मा- माळाने काहीच नाही. शेळ्या म्हणलं जरा टणटण टुनटण्या खात्री कुठं बाबळीचं काटं कुठं
गेल्या वर्षीचा जागा का गेला नाही बाई?
गेला तर वर्षाने वर्ष एम I D C होती काय, परत प्लाट पडते ते, बंगलं होते ते, तार कंपाऊंड होते ते, काय दरवर्षी चालूच आहे. दिवस दिवस मेंढराला रानच कमी पडते गाय गुराला.
मग काय सोडा रे पोराव, सोडा सोडा सोडा.
अगं तू तिथून गोड्यापासून गोडा रोज करून आता इथं उतरायचा का?
ही पोरं बजावली होती उली उली.
हा दादू बसला आज.
हा दादू बसला होता की.
वाजलं बसलो त्या
झालं बा नाही भाकरी.
झाल्या तर काय.
जरा मेंढरातलं काम केलं, कोकरी बारकी पाजली, दूध काढलं, तोपर्यंत बाणाने मस्त बाकी बाजरीच्या भाकरी केलं ते.
मटकीचं कालवण केलंय, या मोडाची मटकी होती.
होय मस्त बाकी बाणाने कालवण पण मटकीच्या उसळीचं बनवलं.
उसळ बनवल्या आणि बनवल्या.
चपाती पाहिजे होती याला,
हा मग लय मस्त लागलं.
मस्त लागले चपाती. हे तर आल्यानंतर सगळं आपल्या महिलांना बघायला लागतं, पाणी कांज्यापासून सरपण काटूक दगडी धोंड, आणि नंतर मग जेवण करायचं. दिवसभर गोडे घेऊन चालायचं, संध्याकाळी आले की मस्त बाकी स्वयंपाक बनवायचा.
मग काय गार लागतंय लय.
पोरं बारकी झोपली, आम्ही जरा चहा घेतला आणि मग गडीवर बसलो आहे थोडं.
मी तर बाबा उठलो पण नाही.
किसन तर काय उठलाच नाही, आज जाम झालाय तो. बसलो गडीभर चहा घेतला की मग परत कामाला लागलो मेंढरात.
मी जेवण झालं.
मेंढरात अर्धा एक तास काम असतंच, दूध काढणे, कोकरी पाजणे,
गुड मी पडलो ना मग त्यामुळे मला लई लागलं.
परत बाकी काय मेंढराला दवा दारू पण करावा लागतो. एखादा दिवसभरामध्ये आपल्याला आजारी बाजारी दिसलं त्याला इंजेक्शन द्यायचं, गोळी पाजायची, हे पण असतं.
मग काय रे नव्यात नवं बघायला लागतं नाही तर ज्या झाल्यावर मग ते वाटणी चालायचं बी नाही.
पावसाळ्यात कसं असतं, मेंढराला आजार जे लक्षणं असतात त्यामुळं मग त्यांच्यावर पण वरचीवर आपल्याला आरोग्य पाण्याचं बघायला लागतं. पावसाळ्यात मेंढरं भिजत्यात आणि मग मेंढराला त्रास होतो, कधी ताप, कधी थंडी, कधी सर्दी, कधी खोकला. नवीन गवत खाल्ल्यानंतर ते आणि त्यांना त्रास होतो. त्यासाठी पावसाळ्यात जास्त मेंढराला आजारचे लक्षणं असतात, उन्हाळ्यात कमी असतात. तर आता मस्त बाकी बाणाच्या भाकरी झाल्या आणि आता बसायचे जेवायला. दूध पण काढून घेतलं आता आणि चालले बाणाचं गाळून घ्यायचं. एक कालवणा संग भाकर खायची आणि एक दुधासंग, म्हणजे मग मस्त.
दोन भाकरी खाता का बरं?
हा
दोन भाकरी जात्यात.
दान कवायचे काय.
दणकावा मग काय.
बसा जेवाय काय आक भिजल्या बिराडा आम्ही पण
दमला असेल का रे बायांना तुम्ही आज?
काय आता दमलं म्हणून तरी काय दमलं म्हणजे लय पाय बोलत्यात आता.
हा पाय बोलते ते ना.
हो पाय बोलत्यात आराम द्या म्हणून.
होय अर्चना, पाय बोलते ते आज.
बोलते ते ना, बोलते ते.
हा झोपा म्हणते लवकर.
काय म्हणतात ए, आराम का घेणार?
झोपा म्हणतात ते काय
काय म्हणतात ए, आराम तरी घ्या घ्या का एक दोन दिवस.
रातचा परत पारा आहे,
आहे ना
पारा म्हणजे दररोजच करावा लागतोय. आता काय
अरे ते काम
आईला पण गार लागते, आईने पण अंगावर घेतले.
गारच लागतंय बाबा, वारं सुटले, वारं गार लाग
वारं सुटले या
दमली आई पण चालून.
कोकणात पाय लाग.
लय दमली बाबा आज, आजच्या सारखं नाही
आईला म्हणतो एक बिराडा सगळं, तर आई म्हणले मी येते मेंढराच्या मागं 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 चाललं ना कुठं चाललं तरी चालायच लागते ना.
चालायला लागतं की गोड्या बरं असू द्या ना तर मेंढ्या बरं असू द्या
आईने म्हणजे परत घाटापासून खाली मजर जपीत आली आई.
आय रोज मेन राखच गाठाचं तेवढं गोळ्या
हो नाही मागा घाटाखाली आई बिराडाच असायची. घाटापासून वर आली आई मेंढरा संग बरेच वेळा आली.
रोजच आहे.
उसळ पण अगदी चुलीवरची मस्त बाकी बाणाने बनवली. दूध पण आता दान किंवा तापल वाटत चांगला
तापण ना तुम्हाला जेवायला बसलं जेवाची भाकर संपस्तवर दुसऱ्या भाकरीला दूध तयार होतंय.
आता आलंय तयारच होत
आले ना.
हो
आलंय ना.
कशी काय मटकीची उसळ झाली राय.
बारीक आले मोड आलेत ना त्याला, मोड आल्यावर चांगले अं, उसळ होती.
हा किसन कसं काय मटकीचं कारवण
एक नंबर आहे.
भारी झाले बरोबर, खरंच भारी झाले,
<laughs>
मस्त बाकी झाले.
दूध होतं आलं अर्चना, चांगलं उकळायला लागला.
आलं
मग मी म्हणलं वर बोलू म्हणून नाही इकडे.
हा ला म्हणलं होतं जाईल म्हणून लाकडं घेतले मग येईन मग.
तुम्हाला दूध तयार झालंय हो खायला.
झाले ना
मग आता
बाणाय कशी काय झाली मटकीची उसळ?
मस्त झाल्या.
होय तर आता चाललंय बाणायचं आणि अर्चनाचं जेवण.
वाटाच्या कामाला भुकाला कसला असलं तरी खातो माणूस.
आता आहे ना
काय काय म्हणते?
मग काय.
अर्चनच्या जरा उजव्या हाताला कापलं या, त्यामुळं मग अर्चना आता डाव्या हाताने जेवते.
जेव्हा येईना मला, जेव्हा येईना डाव्या हाताने.
आ असं कधी असं लागतं पण हाताला काय
बरंच लागलं या.
बरंच लागलंय ना,
मग काय,
चुकून उकून लागतं कधी काम आपलं कसं पण असतं ना.
काय लागले?
तर चाललंय अगदी दोघीचं पण मस्त बाकी जेवण.
काय आता काम काय करत असन लागलं.
काय काम करता करता लागतंय काय पण, गस ठोकतानी काय जड उचलतानी. माझा किती वेळा तरी हाता हातोडा लागलेला आहे ठोकतानी.
पेगळ हाताला रे ते हातोडे. माझ्या दोन ठिकाणी पेंगळे ते. पेगळे.